सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ दिन. सबंध जगात हा दिवस ओळखला जातो. या दिवशी आपण सर्व सांगलीकरांनी या अंमली पदार्थांना आपल्यापासून दूर ठेवण्याकरिता प्रयत्न करणं गरजेचं आहे. अंमली पदार्थांमुळं ना केवळ आपल्या वैयक्तिक आरोग्यावर परंतु संपूर्ण समाजव्यवस्थेवर दुष्परिणाम होताना दिसत आहेत. मी पोलीस अधीक्षक संदीप घुगे आपलं सर्वांना आव्हान करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये अंमली पदार्थांचं सेवन करू नकात, अंमली पदार्थ बाळगू नकात, त्याची तस्करी करू नकात आणि आपल्या हातून कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची आपण सर्वतोपरी काळजी घेणं गरजेचं आहे. उद्या या दिनी सर्व नागरिक प्रतिज्ञा घेणं आवश्यक आहे आणि त्याचं पालन हे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्येही करणं अत्यावश्यक आहे. SANGLI पोलीस प्रशासन त्याचबरोबर जिल्हा प्रशा पोलीस प्रशासन यांच्याकडून सातत्य ठेवून आम्ही अंमली पदार्थविरोधी कारवाया चालू ठेवत आहोत. त्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ड्रग टास्क फोर्सची निर्मिती करण्यात आलेली आहे. या फोर्सकडून संपूर्ण जिल्ह्यातील विविध विभाग एक सदैव कार्यरत राहून जे जे प्रयत्न करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये असा काही साठा कुठं आढळून आला तर त्यावर छापे मारून गुन्हा दाखल करणे, आरोपींवर कायदेशीर कारवाई करणे, जिल्ह्यामध्ये बंद पडलेले उद्योग असतील त्यांची नित्यनियमाने तपासणी करणे, त्याचबरोबर जी कोण लोक यामध्ये सामील असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबरोबरच अशा सेवनामुळे व्यसनाधीन व्यक्तींवर योग्य ते उपचार करणे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी तरुण पिढी आपल्याकडं आहे त्या तरुण पिढीला समुपदेशन करून त्यांच्यामध्ये जनजागृती तयार करून या गोष्टींपासून त्यांना परावृत्त करणे यासाठी प्रशासन कार्यरत आहे. आपण सर्व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं व या ड्राईव्हमध्ये, या मोहिमेमध्ये आम्हाला आपली मदत या ठिकाणी अपेक्षित आहे. चला आपण सगळेजण मिळून अंमली पदार्थांना आपल्या जीवनातून हद्दपार करू आणि एक निरोगी आरोग्य व समाजव्यवस्था निर्माण करू.